सेवाग्राम ज्युनियर कॉलेज कौठा या ठिकाणाहून या ठिकाणी आलेलो आहे. कोड क्रमांक एकोणसाठ झिरो पाच झिरो तेरा सादर करतोय सुशिक्षित बेकारांचा पवाडा. पहिले नमन माय बापाला हे हे राम जी जी राम जी जी राम जी जी राम जी जी. पहिले नमन माय बापाला, जन्म जाने दिला, काळ वाटणीला दाविली दुनिया अबलक छान, दाविली दुनिया अबलक छान. खायाची होतीर दाना दान, खायाची होतीर दाना दान, राबता उरले नाही प्राण जिराजे, राबता उरले नाही त्राण जिराजे जे. आमच्या पवाड्याचा नायक संत रामाचा जन्म झालेला आहे. संत राम हे नाव पवाड्यासाठी काही योग्य वाटत नाही, म्हणून पवाडीच्या शेवटी जी अक्षर असलं पाहिजे म्हणजे जी जी करायला सोपं जातं. संताजीचा पाळणा दुसऱ्यांदा हलवला आणि त्याचं नाव ठेवलं संताजी. संताजी पुत्र जन्मला, पुत्र जन्मला, पुत्र जन्मला, कुळवाडी बाप हासला, कुळवाडी बाप हासला, गाड्याच्या खांदा बदलला, गाड्याच्या खांदा बदलला. गरीडवा असे जन्मला, असे जन्मला जिर आजी, असे जन्मला जिराजी, असे जन्मला जिराजी जे. संताजी जन्मला आणि घरात आनंदी आनंद झाला. बापाने वाण्याच्या दुकानात जाऊन उधारीवर पाव किलो साखर आणली. दिसा मासाने बाळ संताजी वाढू लागलेला आहे आणि जसा जसा वाढेल तसा तसा छातीच्या भरगाड्या उठावदार दिसू लागल्या. बाळसा वर्षाचा झाला, वर्षाचा झाला, वर्षाचा झाला. बापाने विचार काय केला, रोजान न्याव कामाला, रोजान न्याव कामाला, रोजान न्याव कामाला, रोजान न्याव कामाला. माईन तिडा घातला, तिडा घातला जिरहाजी जी, तिडा घातला जिरहाजी जी, तिडा घातला जिरहाजी जी. घरात रोज खुसफुस झालाय आणि या खुसफुशीमध्ये संताजीच्या बाण संताजीच्या आईला ठोक ठोक ठोक. ऐतिहासिक त झाला. संताजीच्या आईच्या लढ्याला यश आलं. संताजीचं नाव शाळेत घालायचं आणि बासोबत कामावर जायचं. नाव शाळेच्या हाजरीला, असे हाजरीला, असे हाजरीला, मास्तराने पुढे ढकलला, मास्तराने पुढे ढकलला. असा बाळ शिकू लागला, असा बाळ शिकू लागला, असा बाळ शिकू लागला.
असा बाळ शिकू लागला. समयाला ग्रॅज्युएट झाला, ग्रॅज्युएट झाला जिरहाजी जी ग्रॅज्युएट झाला, जिरहाजी जी ग्रॅज्युएट झाला, जिरहाजी जी ग्रॅज्युएट झाला, जिरहाजी जी. संता संताजी अभ्यास करून ग्रॅज्युएशन पास झालेला आहे. आता त्याला असं वाटू लागलं एम ए आणि एम एस सी साठी विद्यापीठात ऍडमिशन घ्यावं. अभ्यास करून एम ए आणि एम एस सी पास झाला. आता त्याला असं वाटलं की बीएड परीक्षा पास व्हावी, टीईटी परीक्षा पास व्हावी आणि कॉलेजात प्राध्यापक व्हावं. बाळ अभ्यासा लागला, आसे लागला, आसे लागला, जुना भूतकाळ उकरला, जुना भूतकाळ उकरला, पुस्तके उषा पायथ्याला, पुस्तके उषा पायथ्याला, पुस्तके उषा पायथ्याला. एक दिनी नेट पास झाला, नेट पास झाला, आजी राजी जी नेट पास झाला, जी राजी नेट पास झाला, जी राजी नेट पास झाला, जी राजी जी. संताजी नेट लावून नेट पास झालेला आहे. आणि संताजीचं शिक्षण होईपर्यंत शेतात राब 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 राबून संताजीच्या बाच्या छातीचा खुळखुळा झालेला आहे. अरे पोरा, हे ओझं उचल आणि या ओझ्यातून मला मुक्त कर. बा, वंगाळ दिवस संपले बा, मी नोकरीला लागणार आणि चार पैसे कमावणार. संताजी वीर चालला, वीर चालला, वीर चालला, वीर चालला, शोधाया जॉब चांगला, शोधाया जॉब चांगला, पेपर वाचू लागला, पेपर वाचू लागला, पेपर वाचू लागला. नाही तिथे अर्ज त्याचा गेला, अर्ज त्याचा गेला, जिरहाजी जी, अर्ज त्याचा गेला, जिरहाजी, अर्ज त्याचा गेला, जिरहाजी जी. शंभर पेपर आणि शंभर जाहिराती गावातून तालुक्याच्या ठिकाणी जायच्या, कुठली ओपन आणि कुठली रिझर्व, ताशिका तत्वाचं मूल्यमापन करून प्यालो. मग वीर मने हादरला, मने हादरला, मने हादरला, अर्धा जन्म शिक्षणात गेला, अर्धा जन्म शिक्षणात गेला. आली वनवन की नशिबाला, आली वनवन की नशिबाला, आली वनवन की नशिबाला. काय म्हणावं या भोगाला, अशा भोगाला जिराजी, अशा भोगाला जिराजी, अशा भोगाला जिराजी जी. संताजी हा कपाळाला हात लावून बसलेला आहे. सारीकडे वाटा बंद झालेल्या आहेत. एक अद्भुत घटना घडली आणि मित्राला पार्टी दिली आणि गुपित फोडलं. गुपित फोडलं, नोकरी कशी मिळवायची. आधी गाठ संस्था चालकाला, संस्था चालकाला, संस्था चालकाला, वशिल्याच घोड सोबतीला, वशिल्याच घोड सोबतीला, नजरान किती ते बोला, नजरान किती ते बोला. नोकरीचा झुलतो मग झुला, झुलतो मग झुला जिरहाजी, झुलतो मग झुला जिरहाजी, झुलतो मग झुला जिरहाजी जी. मित्राचा उपदेश ऐकला आणि तो एकमेकाला भेटला. तो म्हणाला, जागा गेस्ट आहे, ताशिका तत्वार भरून घेऊ, पण वीस लाख रुपये. आणि वीस लाख म्हणता संताजीचे बाची दातकी बसलेले. अरे पोरा, घरात रोज खायाची मारामार, तुझ्या शिक्षणासाठी मी दोन सालाची उचल केली आहे. तो मालक काय म्हणेल आता मला? संताजीच्या बाण शांतपणे ऐकून घेतलं आणि एक नामी उपाय काढला. संताजीच्या सोयऱ्यातली बिनखपाऊ मुलगी संताजीच्या गळ्यात घालायची आणि त्याच्या बदल्यात संताजीचं डोनेशन द्यायचं ठरलं आणि संताजी तयार झालेला आहे. बासिंग बांधलं बैलाला, बांधलं बैलाला, बांधलं बैलाला, उभा केलं वर भावलेला, उभा केलं वर भावलेला, घरी आणलं सून बाईला, घरी आणलं सून बाईला, घरी आणलं सून बाईला. दिष्ट काढी माय उमऱ्याला, माय उमऱ्याला जिरा जी जे, माय उमऱ्याला जिरा, माय उमऱ्याला जिरा जी जे. घरात नोकरी आणि लक्ष्मी आली म्हणून आई वडील खुश झाले, पण नशिबाचा खेळ वेगळाच होता. वीस लाख रुपये मोजले म्हणून सुनबाई पलंगावून खाली काय उतरेना. घरात रोज खुसफुस चालू आहे. या खुसफुशीमध्ये संताजीच्या बाण संताजीचा बाण वनव्याचं रूप धारण केलं आणि शेतात जाऊन बाबळीच्या झाडाला लटकावून घेतलं. आभाळ कोसळलं, नोकरीचे तीन तेरा वाजले. संताजी राब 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 राबून संताजीच्या तोंडातला घास एका परक्या माणसाने हिसकावून घेतला. आता संताजी न पटणाऱ्या बायको संग संसार हाकतो आणि ठार झालेल्या माईच्या साडीमध्ये रात्री अपरात्री रडून घेतो. घेतो निरोप आता सज्जना कुलपती राणा, कुलगुरु थोर थोर आमचा, कुलगुरु थोर थोर आमचा, कुलगुरु थोर थोर आमचा. रीत ही शिक्षणाची लय खास, नशिबा लावलाय वनवास. कवी नवर खेल गातो कवना सजी राजी जी, कवी नवर खेल गातो कवना सजी राजी, कवी नवर खेल गातो कवना सजी राजी जी. धन्यवाद. शंभर टक्के अनुदान, अरे शंभर टक्के अनुदान अरे कोण म्हणत देत नाही,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणत देत नाही.
घेतल्याशिवाय.
हा पवाडा सुशिक्षित बेकाराचा पवाडा आहे. हा पवाडा जवळपास बरेच तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष होतात पण आपणाला त्या ठिकाणी नोकरी मिळत नाहीये आणि नोकरी मिळेल तरी त्या ठिकाणी डोनेशन देऊन नोकरी करावी लागते आणि दिल्यानंतर देखील बऱ्याच वेळेस ते कन्फर्म होण्याची शक्यता कमी असते, कारण त्या ठिकाणी दुसराच माणूस त्या ठिकाणी घेतला जातो आणि त्यामुळे त्या व्यक्तीवर एक अन्याय होतो आणि शेवटी तो व्यक्ती म्हणजे विना आत्महत्या वगैरे करत असतात, कारण त्यांचा जो ध्येय आहे तो ध्येय पूर्ण न करत असल्यामुळे त्यामुळे त्यांना धोका होतो. हा पवाडा जो आहे सुशिक्षित बेकारांचा पवाडा आहे. शिकून या ठिकाणी कसल्याच पद्धतीची त्याला नोकरी मिळत नाही आणि शेवटी तो जवळपास चाळीस पन्नास पन्नास वर्ष जरी झालं तरी त्याला त्या ठिकाणी नोकरी नाहीये आणि तो त्याचा उदरनिर्वाह देखील त्या ठिकाणी भागू शकत नाही. लेकरा बाळाची त्या ठिकाणी चिंता आहे. एक म्हणतात दोन दोन लेकरं त्या ठिकाणी झालेले आहेत, मुलं बाळ लग्नाला आल्यात तरीही त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी करू शकत नाही. म्हणून या ठिकाणी मी स्वतः शिवाजी नवरखेले, शिवाजी विठ्ठलराव नवरखेले, सेवाग्राम ज्युनियर कॉलेज कौठा, कोड क्रमांक एकोणसाठ झिरो पाच झिरो तेरा, आमचा तालुका उमरगा, जिल जिल्हा धाराशिव, सेवाग्राम ज्युनियर कॉलेज कौठा या ठिकाणाहून आलेला आहे. आणि आजचा हा माझा या ठिकाणी उपोषणच्या पहिल्या दिवसासाठी मी आमच्या आदरणीय भाऊसाहेब खिचडे सरांना पाठिंबा देण्यासाठी आणि कंटिन्यू या ठिकाणी मी थांबण्यासाठी आजपासून या ठिकाणी आलेला आहे. आमरण उपोषण साठी या ठिकाणी मी आलेला आहे. धन्यवाद सर.
काय नाव काय तुमचं?
मी शिवाजी विठ्ठलराव नवरखेले, सेवाग्राम ज्युनियर कॉलेज कौठा या ठिकाणाहून आलेला आहे.
बरं, काय मागणं आता इथं उपोषण सुरू आहे सर, काय नियोजन?
हा आम हो हो कारण हा कारण आमचं वीस चाळीस टक्के झालेलं आहे अनुदान, आता साठ टक्के आणि प्रचलित नियमानुसार अनुदान मिळावं असं आमची अपेक्षा आहे.
तुम्ही तिथं पाठिंबा दिलाय, पोवाडा पण घ्यायला आता. काय काय मागण्या, काय प्रमुख मागण्या काय त्याच्यामध्ये? आज उपोषण दुसरा दिवस आहे उपोषणाचा तुमचा,
हा तर आमच्या प्रमुख मागण्या काय, एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्हाला साठ टक्के आणि प्रचलित नियमानुसार मिळावं अनुदान ही अपे आमची अपेक्षा आहे.
तुमचा उपोषणाला पाठिंबा आहे.
हा उपोषणाला आमचा पाठिंबा आहे. मी देखील स्वतः त्यांच्यासोबत आहे सर.
काय नाव आहे तुमचं?
गौरी गोविंदराव देशमुख, आर्य चाणक्य विद्यालय, धाराशिव.
काय इथं उपोषण आहे आज, काय आहे सांगा?
हे आमरण उपोषण आहे खिचडे सरांचं अन्नत्यागाचं आमच्या अनुदानाबद्दल उपोषण चाललेलं आहे. तरी सरकारने आम्हाला साठ टक्केचा टप्पा व प्रचलित नियमानुसार अनुदान द्यावं ही माझी सरकारला नम्र विनंती.